नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra डिजिटल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मनोज जरांगे यांचं भगवं वादळ मुंबईत येऊन धडकणार म्हणजे धडकणारच, अशा प्रकारचा थेट वक्तव्य मनोज जरांगे यांनी केलेलं आहे. अ, या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी आपण आपल्यासोबत आहेत मराठवाड्यामधले ज्येष्ठ पत्रकार आणि सकाळचे माजी संपादक संजय वरकड. मी स्वागत करतो. वेगवेगळे मुद्दे आहेत चर्चेसाठी की एकीकडे संविधानाच्या आणि लोकशाहीच्या चौकटीत राहून ज्या वीस अटी शर्ती बेसिकली राज्य सरकारनं म्हणजेच पोलिसांनी दिल्या आहेत त्या अजिबात त्यांना मान्य नाही. काल अशी बातमी होती की ती त्या अटी मान्य केल्याचं पत्र मनोज जरांगे यांच्या सहीनिशी हे आझाद मैदान पोलीस स्टेशनला पाठवलं गेलं आहे. पण प्रत्यक्षात आज जाहीरपणे भूमिका घेताना मनोज जरांगे असं म्हणतायत की राज्य सरकारच्या अटी आम्हाला मान्य नाही, आमच्यावर अटी लादू नका, आम्ही शांततेनं मोर्चा काढतोय आणि आमच्या मोर्चाला परवानगी द्या. राज्य सरकारनं आझाद मैदानामध्ये पाच हजार मोर्चेकऱ्यांना परवानगी दिली आहे. पण अर्थात आधीपासूनच काही आरक्षण समर्थक, जरांगे समर्थक मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मुंबईत येऊन पोहोचले आणि ते आझाद मैदानामध्ये जाऊन बसलेले असे काही फुटेज आम्ही पाहिलेले आहे. मला असं वाटतं की हा राज्य सरकार आणि मनोज जरांगे यांच्यामधला एक मोठा तिढा निर्माण झालेला आहे आणि हा तिढा सुटत नाही आहे. आणि यातही आपल्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वर्सेस मनोज जरांगे अशी एक थेट लढत देत आहे, लढत आपल्याला दिसत आहे. आणि यात देवेंद्र फडणवीस काहीही उत्तर देत नाही, अत्यंत संयमित भाषा आपल्याला त्यांची दिसत आहे, कारण त्यांना माहिती आहे की कुठलंही असं एक वक्तव्य आपण दिलं त्या वक्तव्यावरून वाद होऊ शकतो आणि मनोज जरांगे पुन्हा आक्रमक भाषा वापरू लाग लागतील जशी ती त्यांनी वापरली आहे. पण फडणवीसांच्या बाजूनं त्यांच्या समर्थनार्थ मुंबईत पोस्टर सुद्धा लागलेला आहे आणि प्रसाद लाड आणि प्रवीण दरेकर हे दोन असे नेते आहेत जे पुढे येऊन आणि चित्रा वाघ सुद्धा मनोज जरांगेंना उत्तर देत आहेत. त्यांनी इथे मुंबईत बॅनर सुद्धा लागलेले आहे. तर ही अशी एक आक्रमक भाषा, एकीकडे मराठा मराठ्यांचं भगवं वादळ मुंबईत येऊन काही तासात ठेपणार आहे आणि एक वेगळा मोठा तिढा हा निर्माण होताना आपल्याला पाहायला मिळेल, जी गर्दी या मोर्चामध्ये आपल्याला पाहायला मिळते. संजयजी, तुम्ही तुमच्या मनामध्ये नेमके काय मुद्दे येतात, तुम्ही कसं पाहता, या सगळ्या परिस्थितीचं आकलन तुम्ही कसं करता?
नक्कीच मनोजजी, आपण आता जे विवेचन केलेलं आहे त्यामध्ये जे मुद्दे आले त्याला धरूनच आपण काही परामर्श करू. एक तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की मनोज जरांगे पाटलांना जे आंदोलनाची परवानगी आधी नाकारली होती, सांगितलं गेलं आणि नंतर ती परवानगी मिळाली आणि ती एकच दिवसाची आहे आणि त्याच्यामध्ये काही अटी आणि शर्ती आहे. आपण तिथून सुरुवात करूया, कारण सगळ्यात कळीचा मुद्दा हा तोच ठरणार आहे उद्या की एक दिवसामध्ये मनोज जरांगे पाटील आपल्या कायद्याच्या चौकटीतलं आंदोलन कोर्टाने सांगितल्याप्रमाणे किंवा सरकारने दिलेल्या परवानगीनुसार करतील की ते माघार घेऊन परत येईल देतील की तिथं तिथंच ठाण मांडून बसतील आणि मग सरकार पुढे काय करणार आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की तो तारीख दिलेली आहे एकोणतीस ऑगस्टची, सकाळी दहा ते संध्याकाळी सहा ही वेळ आहे. आणि दुसरा सर्वात महत्त्वाचा आणि अडचणीचा जो मुद्दा आहे की पाच पाच हजार जणांचाच फक्त तिथं परवानगी देण्यात आलेली आहे. तर या दोन गोष्टीमध्ये फार मोठी गल्लत होण्याची शक्यता आहे. आपण मराठा आंदोलकांच्या संपर्कात आहोत सातत्याने आणि मराठा आंदोलकांचं असं म्हणणं आहे की आंदोलन, मनोज जरांगे पाटलांचं असं म्हणणं आहे की आम्ही याच्यामध्ये कॉन्ट्राडिक्शन असं आहे की आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाही. आता सकाळी दहा ते संध्याकाळी सहा सरकार त्यांना आरक्षण देणार आहे का, हा एक नंबर एकचा मुद्दा. नंबर दोनचा मुद्दा हा आहे की पाच हजार जणांचा जर मॉब मॉब हा मोजणार कोण, ते शेवटी पोलीसच मोजत असतात आणि मग त्याला कंट्रोल कोणी करायचं, म्हणजे जरांगे पाटलाची जबाबदारी आहे की सरकारच्या वतीने जबाबदारी आहे की तुम्ही पाच हजार लोक आतमध्ये आझाद मैदानावर सोडणार आहे. कारण ज्या पद्धतीनं गर्दी होती आहे तिथं मला असं अजिबात वाटत नाही की पाच हजाराची मर्यादा पाळली जाऊ शकते. त्यामुळं तो एक असतो की नियम दिला होता, ठरलेल्या नियमानुसार मनोज जरांगे पाटलांनी या अटी आणि शर्तीचं उल्लंघन केलं उल्लंघन केलं म्हणून एक छोटीशी काय कायदेशीर कारवाईची एक प्रक्रिया असते याच्यामध्ये. फार असं काही नाही की कोर्टाने ऑर्डर केलं आणि पाच हजार पेक्षा जास्त जण जमले याचा अर्थ लगेच मनोज जरांगे पाटलांना उचला आणि कोर्टामध्ये तुरुंगामध्ये नेऊन डांबून टाका, अशी काही परिस्थिती नसते. त्या कायद्याच्या चौकटीचं उल्लंघन झाल्यानंतर एक नॉमिनल त्यांच्यावर आंदोलकांच्या वतीने आता खरं म्हणजे अंतर ज्यांचं असतं ना त्याच्यावरती जबाबदारी असते, ती मनोज जरांगे पाटील त्याच्यातून असं मला वाटतं एक पत्रकार म्हणून. त्यामुळे आंदोलनाची ज्यांनी कोणी परवानगी घेतलेली त्यामुळे पाच हजार जणांचा जो विषय आहे तो तिथं संपुष्टात येतो. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की सकाळी दहा ते संध्याकाळी सहा, तर सहा वाजेनंतर पोलीस ह्या आंदोलकांना तिथून हुसकावून लावणार आहेत का? हा तिथून या सगळ्या पेच प्रसंगाला सुरुवात होणार आहे. आणि मग त्यामध्ये साधारणपणे न्यायालयाने काय निर्णय दिला याहीपेक्षा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राज्यभरातून आलेल्या मराठा आंदोलकांशी कशी वागणूक करतात आणि ते, आणि आता आपण जसा उल्लेख केला की हे मनोज जरांगे विरुद्ध देवेंद्र फडणवीस असं हे सुरू झालेलं आहे, याला असं चित्र तयार झालेलं आहे.
तर तसं जर चित्र तयार झालेलं असेल तर मनोज जरांगे म्हणजे कोण असं जर असा प्रश्न आपण विचारला पाहिजे. तर देवेंद्र फडणवीस म्हणजे कोण, तर ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत. आणि देवेंद्र कोण आहेत, तर ते मराठा समाजाच्या आरक्षणाचे नेते आहेत. आता त्यांच्या मागे जी जनता आहे त्यांना हे माहिती आहे की आता मनोज जरांगे पाटील आहे. अनेक जणांना मनोज जरांगे पाटील म्हणजे मराठा समाज नाही वगैरे असे वक्तव्य ते करतायत, परंतु आरक्षणाच्या मुद्द्यावरती जे मराठा समाजातले तळागाळातली जनता आहे जी त्यांच्या मागे हजारो किलोमीटर शेकडो किलोमीटर चालायला तयार आहेत, तर ते तरी मनोज जरांगे पाटलांना आरक्षणाच्या मुद्द्यावर त्यांचा नेता मानतात. त्याच्यामुळं मनोज जरांगे पाटील हे त्यांचं विरुद्ध देवेंद्र फडणवीस अशी जरी चित्र निर्माण झालं असेल तरी जरांगेच्या पाठीशी असलेल्या आरक्षणाच्या मुद्द्यावरचा जो जनता आहे, जो क्राऊड आहे, जी गर्दी आहे, तर ती सुद्धा फडणवीसांना गृहीत धरावी लागेल आणि मग त्याच्यानंतर त्यांना काय निर्णय घ्यायचा ते घेतील.
मला मला एक सांगा संजयजी की देवेंद्र फडणवीस वर्सेस मनोज जरांगे अशी एक थेट राजकीय लढत आपल्याला यामध्ये दिसते का? कारण मागच्या वेळा सुद्धा तुम्हाला माहिती असेल की तुम्हाला माहीतच आहे म्हणजे की छगन भुजबळ वर्सेस आपल्याला मनोज जरांगे अशी थेट लढत दिसली. शनिवारपासून बबनराव तायवाडे जे ओबीसी महासंघाचे अध्यक्ष आहेत ते नागपुरात ओबीसी आरक्षणावर टाच येऊ नये म्हणून उपोषण करणार आहेत, त्यांचे समर्थक सुद्धा. ही थेट जो फडणवीसांवर होणारा जो अटॅक आहे या आंदोलनाच्या निमित्तानं, तो अटॅक कसा परतवून लावायचा यासाठी छगन भुजबळ मदत करत होते आणि शिवाय ओबीसींचे मोर्चे निघाले, बबनराव तायवाडे नागपुरातले मैदानात उतरले. हा सगळा इतिहासाचा भाग झाला. नव्या भागामध्ये या आंदोलनामध्ये कुठेही थेट फडणवीस हे जरांगेंना भिडू इच्छित नाही. मनोज जरांगे आणि लाड हे दोघेच मैदानात उतरत आहेत. याशिवाय त्यांचे जे काही ज्येष्ठ नेते आहेत पक्षातले तेही मैदानात उतरत नाही. मागच्या वेळेला सुद्धा ते मैदानात उतरले नव्हते, ज्यांनी फडणवीसांवर केलेला सगळा हल्ला परतून लावण्याचं काम केलं असेल. आताची राजकीय परिस्थिती आपल्याला तेच दिसतंय. पण या सणासुदीच्या काळामध्ये भुजबळ सुद्धा आता थेट मैदानात उतरले नाही. काही त्यांनी प्रतिक्रिया दिल्या की मराठा आरक्षण आधीच मिळालेलं आहे, त्यामुळे पुन्हा marathi आरक्षण काय मराठा आरक्षण काय द्यायचं, त्यामुळे मराठा आरक्षणाचा मुद्दा हा निकालात निघालाय असं त्यांचं म्हणणं आहे. पण असं होऊन चालत नाही. ते ओबीसीचे नेते आहेत, राज्य सरकारमध्ये मंत्री असले तरी सुद्धा आपण ही गोष्ट लक्षात घेतोय की मराठा उपसमितीचे प्रमुख जे नव्यानं नेमले गेलेत राधाकृष्ण विखे पाटील, त्यांनी असं म्हटलेलं आहे की संदीप शिंदे जे जे हैदराबाद गॅझेटवरती काम करतायत त्यांना सहा महिन्याची आणखी मुदत दिली, ते अभ्यास करतील आणि त्यानंतर आपण निर्णय घेऊ, असं प्रत्येक वेळी म्हटलं जातं. पण मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर एका दिवसात दहा दिवसात अजिबात काही निकाल देता येत नाही किंवा निर्णय घेता येत नाही. आता संदीप शिंदे समितीने काय म्हटलंय, तर त्यांनी म्हटलं की तिन्ही गॅझेटमध्ये मराठा कुणबी समाजाची वैयक्तिक नोंद नाही आणि वैयक्तिक नोंद असल्याशिवाय तुम्हाला त्यांना प्रमाणपत्र देता येत नाही. आता याच शिंदे समितीला मुदतवाढ ही दिली आहे मराठा उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटलांची ही माहिती. ही आजच्या दिवसभरातले दोन महत्वाचे या संदर्भातले स्टेटमेंट आहे. आता मनोज जरांगे म्हणतायत की हैदराबाद गॅझेट लागू करा, बॉम्बे गॅझेट लागू करा, त्यानंतर सातारा गॅझेट लागू करा, पण हे होत नाहीये. त्यामुळे सगळा फोकस हा मुख्यमंत्र्यांवरती होतोय आणि तो शिफ्ट कसा होणार हे सर्वात जास्त भाजपसाठी आणि सरकारसाठी अत्यंत महत्वाचं होऊन बसलंय. संजयजी.
नाही, आता त्याच्यामध्ये दोन तीन महत्वाचे मुद्दे आपणच उल्लेख केला की आधी आपण एक एक मुद्दा त्यातला क्लिअर करू की देवेंद्र फडणवीस विरुद्ध मनोज जरांगे पाटील अशी जर थेट लढाई होते आहे आणि फडणवीस पुढे येत नाही आणि ते प्रसाद लाड आणि प्रवीण दरेकर किंवा चित्रा वाघ त्यांच्या वतीने येऊन बोलतायत असं तुम्ही म्हटलंय, त्याच्यावर आपण आधी बोलू. खरं म्हणजे सुरुवातीपासूनच मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनावर जो लाठीमार झाला होता तर त्या लाठीमाराच्या आदल्या दिवशीपासून दोन दिवस आधीपासून मनोज जरांगे पाटलांनी हे स्पष्ट केलं होतं की यावेळी मी ज्या आंतरवाली सराटीमध्ये उपोषण करणार आहे ते मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत मी माघार घेणार नाही. आणि त्यावेळेस मी ज्यांच्यावर हल्ला केला होता ते नेते होते छगन भुजबळ. पण दोन दिवसानंतर जेव्हा लाठीमार झाला आणि लाठीमारा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी फडणवीस यांनी असं एक विधान केलं की आंदोलनकर्त्यांनी दगडफेक केली, त्याच्यामुळे माझ्या पोलिसांना लाठीमार करावा लागला. आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आपला मोर्चा वळवला आणि त्या दिवसापासून मनोज जरांगे पाटील सातत्याने देवेंद्र फडणवीस यांनाच टार्गेट करत आहे. मागच्या टप्प्यात सुद्धा छगन भुजबळांना आंदोलनाच्या लाठीमारापूर्वी त्यांनी सांगितलं होतं, परंतु लाठीमार झाल्यानंतर त्यांच्या टार्गेटवर देवेंद्र फडणवीस आले आणि माझ्या पोलिसांनी असं त्यांनी उल्लेख केला होता, त्याचा त्यांनी आवर्जून उल्लेख केला की तुमचे पोलीस जर तुमचे आहेत तर आम्ही मागच्या वेळेस सुद्धा दोन वर्षापूर्वी जेव्हा लाठीमार झाला त्या दिवशी सुद्धा गणेश उत्सव सुरू होता आंतरवाली सराटीमध्ये आणि मराठा समाजातल्या आंदोलनकर्त्यांवरती आणि तिथं तिथं कीर्तन चालू होतं, कीर्तनाच्या ठिकाणी लाठीमार झाला होता. याकडे महाराष्ट्राचं लक्ष त्यांनी वेधलं. आणि जर आम्ही आता तुम्ही सणासुदीचा विषय काढता, हिंदू धर्माचा विषय काढता, तर त्यावेळेस तुम्हाला हिंदू धर्म आणि मराठा समाज आठवत नव्हता का, असा मनोज जरांगे पाटलांचा युक्तिवाद आहे. त्यामुळं आपण जो आता उल्लेख केला की देवेंद्र फडणवीसच टार्गेटवर आहे, तर देवेंद्र फडणवीस त्या दिवस त्यावेळेसपासून टार्गेटवर होते.
खरं तर त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते, पण त्यांनी एकनाथ शिंदेवर फार टीका तेव्हा त्याचे बरेच राजकीय अर्थही काढले. कधी त्यांना एकनाथ शिंदेचा माणूस म्हटलं, कधी त्यांना शरद पवारांचा माणूस म्हटलं, कधी त्यांच्या आंदोलनामागं अं, कोणीतरी राजकीय हात आहे असंही म्हटलं. परंतु महाराष्ट्रांनी हे सगळं बघितलं, त्याच्यावर मी आता काही कॉमेंट करणार नाही पॉलिटिकल याच्यावर, त्याच्यावर आपण सविस्तर चर्चा करू. पण महाराष्ट्रातल्या जनमानसामध्ये हा एक संदेश पाठवण्यामध्ये मनोज जरांगे पाटील यशस्वी ठरले की मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न जर सोडवायचा असेल तर सगळे मतभेद विसरून आणि राजकीय पक्ष विसरून राजकीय नेत्यांनी सुद्धा एकत्र यायला पाहिजे. आणि तसं त्यांनी दबाव जनतेच्या मार्फत तयार केला आणि स्वाभाविकपणे बॅकसीट ड्रायव्हिंग करणारे उपमुख्यमंत्री अशी जी देवेंद्र फडणवीस यांची इमेज होती एकनाथ शिंदेच्या काळामधली, ते आता फ्रंटवर आलेले. त्याच्यामुळे आता तर त्यांच्यावर डायरेक्ट अटॅक करायला ते मनोज जरांगे पाटील मागे पुढे बघणार नाही, कारण त्यांचं असं म्हणणं आहे. दोन त्यांच्या कॉन्ट्राडिक्शन त्यांच्याही म्हणण्यामध्ये आहे बघा, की मनोज जरांगे पाटील काय म्हणतायत की देवेंद्र फडणवीस आम्हाला आरक्षण देणार नाही, पण दुसरं असंही म्हणतात की देवेंद्र फडणवीस आमचे वैरी आहेत, जर त्यांनी हा आरक्षणाचा प्रश्न सोडवला आम्ही आयुष्यभर त्यांना डोक्यावर घेऊन नाचू आणि त्यांचा विषय आम्हाला काहीच राग राहणार नाही, हे सुद्धा त्यांचंच वक्तव्य आहे. त्यामुळे आपण इंटरप्रिटेशन करताना काय करायचं हा त्याचा त्याचा प्रश्न आहे. आता प्रश्न असा आहे की आरक्षणाच्या बाबतीमध्ये त्याचा इतिहास मोठा आहे, जेव्हा शरद पवारांवर पण मराठा समाजाचा राग आहे, ही वस्तुस्थिती आहे. पण आत्ताच्या घडीला शरद पवारांवर राग काढण्याचा मनोज जरांगे प्रयत्न करतील, त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करू नका असे त्यांचे जे समर्थक म्हणतात ते त्यांचे सरळ सरळ त्याच्यामध्ये हित संबंध आहे, त्यांना आपल्या नेत्याला खुश करायचं आहे. त्यामुळे जे कोणी देवेंद्र फडणवीस यांच्या बाजूने मैदानात येत आहेत ते सरळ सरळ त्यांचे स्वतःचे हितसंबंध जोपासण्यासाठी येत आहेत. त्यांनी एकदा मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीतली भूमिका एका बाजूला जाऊन वेगळी मांडायची, दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीस यांचं समर्थन करताना एका बाजूला तुम्ही सांगतायत की सरकारने आता दुसरा तुमचा जो मुद्दा आहे त्याच्याकडे आपण येऊया की दहा टक्के जे आरक्षण दिलेलं आहे आणि आरक्षणाचा प्रश्न आधीच सुटलेला आहे, हा एक कळीचा मुद्दा आहे आणि हा तांत्रिकदृष्ट्या अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे मनोजजी. त्याचं महत्वाचं कारण असं आहे की मागच्या सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्री होते आणि त्यांच्या सरकारने जे काय आरक्षण दिलेलं आहे ते व्हॅलिड आहे का इनव्हॅलिड आहे हे मुख्यमंत्र्यांनी आत्ता जाहीर करावं अशी आंदोलनकर्त्याची मागणी आहे. ते म्हणजे तुम्ही आरक्षण दिलं असं तुम्ही म्हणता, ते कायद्या चौकटीमध्ये बसणार आहे की बसलं आहे का? आता बसले बसलेलं नसेल तर मनोज जरांगे पाटील जे म्हणतायत की आम्हाला हे आरक्षण नकोच पाहिजे होतं, आम्हाला सरसकट कुणब्यांच्या कुणबी प्रमाणपत्रच पाहिजे आहे, ही त्यांची मागणी आहे. तर त्या मागणीवर सरकारने मागच्या काळातही काय विचार केला आणि आज काय विचार करणार आहे याचं उत्तर सरकारला द्यावं लागणार आहे. त्यामुळे दोन गोष्टीचं उत्तर सरकारला द्यायचं आहे. तुम्ही मागचं जे आरक्षण दिलं असं म्हणताय आणि आता आरक्षणाची काय गरज, त्यांचा मुद्दा बरोबर आहे, त्यांनी आरक्षण दिलेलं आहे, ते कायदेशीर आहे की नाही हे सांगण्याची जबाबदारी कोणाची? मग तुम्ही दिलेलं आहे तर ते कायद्याच्या चौकटीत बसतं हे ठामपणे सांगू शकता का हे सरकार? हा प्रश्न आहे आंदोलन करतायचा मनोजजी.
जी, मला एक सांगा, मराठवाड्यातनं असे कुठले मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर यापूर्वी लढलेले नेते आपल्याला सोबत पाहायला मिळत आहेत आणि याशिवाय तुम्हाला काही असे लक्षणीय चेहरे, महत्वाचे चेहरे हे महाराष्ट्रात या मुद्द्यावर जेव्हा शांततेनं मोर्चे निघत होते, कुणी एक मोठा चेहरा नव्हता तरी सुद्धा काही लोकांना ओळख मिळाली होती आणि ते सातत्यानं आपली भूमिका टीव्ही चॅनल्सवर इकडे तिकडे मांडत होते. असे काही चेहरे तुम्हाला मनोज जरांगेच्या बाजूनं का दिसत नाही? त्याचं नेमकं काय कारण?
नाही नाही, त्याच्यामध्ये सगळ्या माध्यमांची पण होती आहे, मी त्याच्यावर पण येणार आहे. कारण काय होतं की हे बघा, मराठा आरक्षणाच्या आधी कोपर्डीच्या घटनेच्या आधी मी थोडं याच प्रश्नाचं उत्तर देतो, अजिबात विषयांतर नाही. कोपर्डीच्या घटनेच्या अनु पार्श्वभूमीवर जे मोर्चे निघाले होते तर त्या मोर्चाला एक मोठा इतिहास आहे. सत्तावन्न मोर्चे निघाले होते आणि ते मराठ्यां मराठा समाजाच्या प्रश्नाविषयी निघाले होते. जरी तात्कालिक कारण ही कोपर्डीची घटना असली तरी कोपर्डीच्या घटनेच्या मोर्चाच्या वेळी त्यावेळी एक मी हे सगळं विस्ताराने काय सांगतो की कारण हे सगळं राजकारण याच्यामध्ये शिस्त आहे. तर मराठा समाजातल्या कोपर्डीच्या घटनेमधल्या जी पीडित आहे त्याच्या विरुद्धचे जे आरोपी त्यांच्यावरती फास्ट ट्रॅकमध्ये खटला चालवा आणि त्यांना तातडीने शिक्षा करावी ही मूळ मागणी होती. त्यानंतर जळगावच्या मोर्चामध्ये मराठा आरक्षणाचा मागणी तिथं घालण्यात आली. त्याच्यानंतर मग ॲट्रॉसिटी कायदा रद्द करा अशी एक मागणी मराठा मोर्चाच्या त्या मागणीमध्ये त्याचे सगळे निवेदन त्या त्यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी त्या त्या जिल्ह्यातले दिलेले. तर हळूहळू सगळ्या पक्षाच्या लोकांनी त्या मोर्चातून वेगवेगळ्या पद्धतीने त्यांचे अजेंडे चालवले, हा इतिहास आहे. त्यामुळे त्याच्यात आपल्याला आत्ता जायचं नाही. तुमच्या मूळ प्रश्नाचं आता उत्तर असं आहे की हे सगळं घडत असताना सत्तावन्न अठ्ठावन्न मोर्चे झाल्यानंतर मुंबईला जेव्हा मोर्चा गेला तेव्हा कोणी द्यायचं निवेदन? इथून राजकीय लोकांना तुम्ही मागे फेकले गेले त्यावेळेस सगळ्यांना, कोणीही राजकीय चेहरा नव्हता, कोणीही नेता नव्हता, कोणाचाही घोषवाक्य नव्हतं त्या सगळ्या अठ्ठावन्न मोर्चामध्ये. सगळ्यांचं एकच म्हणणं. त्यानंतर ते कोणताही एक चेहरा नव्हता, एक पक्ष नव्हता आणि कॉमन एकच होतं किंवा एक मराठा लाख मराठा अशी जी घोषणा होती तो मराठा समाज म्हणून हे लोक मैदानावर उतरले. सत्तावन्न अठ्ठावन्न मोर्चे संपल्यानंतर मराठा आरक्षणाचा विषय व्यवस्थित हाताळला आणि सरकार यशस्वी झालं. देवेंद्र फडणवीसांनी त्याचा फार व्यवस्थित हाताळलं असं ती सगळी चर्चा झाली होती. त्यानंतर लाठीमार झाला आणि लाठीमारानंतर मनोज जरांगे पाटील हे एक नाव पुढे आलं. आता तुम्ही जे मला म्हणताय की बाकीचे नाव का पुढे येत नाही, मग सत्तावन्न अठ्ठावन्न मोर्चे झाले त्यावेळेस पण हाच विचार होता की मराठा समाजाचं नेतृत्व करायला एक माणूस कोण आहे असा निवडायचा, तर त्याला कोणते निकष लावायचे, कुठल्या पातळीवर त्याला आपण तपासायचं की हा माणूस मराठा समाजाच्या कल्याणासाठी झटेल आणि आपल्या आयुष्याची समर्पित करेल, असा माणूसच सापडत नव्हता. किंवा त्याला म्हणजे सापडला तरी लोक समाज उभा राहतो.
कोणतीही चळवळ जेव्हा उभं राहते तेव्हा तिला काही प्रवास असतो, तर त्या प्रवासामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या आंतरवाली सराटीच्या लाठी आंदोलनावर पोलिसांनी केलेला लाठीमार आणि लाठीमारानंतर सरकारने जी भूमिका घेतली होती ते आंदोलन करतातच चुकलं आणि महिलांना विशेषतः दोन दोन तीन तीन चार चार वर्षाच्या मुलांना त्याच्यामध्ये मार लागला होता. तर हे कुठंतरी मराठा समाजात गेलं आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीनं ते आंदोलन पुढे हाताळलं त्यामुळे सगळा समाज मनोज जरांगे पाटलाच्या सगळा असं म्हणणं माझं चुकीचं आत्ता, कारण मराठा समाजातूनही जरांगे पाटलांना विरोध करणारे लोक आहेत, पण मॅक्झिमम जो ज्याला आरक्षण पाहिजे आहे आणि आरक्षणासाठी ज्याच्या ज्याला जीव द्यायची तयारी म्हणजे आत्महत्या करतायत लोक चिठ्ठ्या चिठ्ठ्या लिहून, आरक्षण मिळत नाही मराठा समाजाला म्हणून, याकडे सुद्धा सरकारचं लक्ष या निमित्तानं. म्हणून आजच्या घडीला तरी जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये कुणी विघ्न आणू नये आणि आपण काहीतरी समांतर कार्यक्रम करत आहोत आणि जरांगे पाटलाच्या आणि पर्यायाने समाजाच्या विरुद्ध जाऊन भूमिका घेतो आणि याच्यामुळे कोणी पुढे येत नाही.
जे
त्याच्यामुळे हा मुद्दा आणि हे सर्व मराठा समाजाच्या स्थानिक पातळीवर प्रत्येक जिल्ह्यात झालेल्या बैठकीमध्ये
पण ही गोष्ट संजयजी, ही ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की जरांगेवरचं प्रचंड प्रेम आणि त्यांच्या हाकेला ओ देऊन जी कमी वेळामध्ये मोठी गर्दी झाली, हे लक्षात घेता जरांगे यांच्या पाठीशी असणारे मराठे समर्थक एका मोठ्या काळानंतर सुद्धा आपल्याला तसेच दिसत आहेत. याचं नेमकं काय कारण असावं? याचं कदाचित हे कारण असू शकेल का की मधल्या काळामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा जरी नव्हता तरी संतोष देशमुख खून प्रकरणामध्ये मराठ्यांच्या बाजूने जी भूमिका सातत्यानं मनोज जरांगे यांनी मांडली आणि तेव्हा सुद्धा मराठे त्यांच्या बाजूला उभे ठाकले आणि जरांगे एका वेगळ्या मुद्द्यावर, सामाजिक मुद्द्यावर गुंडगिरीच्या विरोधामध्ये मराठ्यांचे नेते झाल्याचा आपल्याला पाहायला मिळालं. म्हणजे त्यांनी आपला फॅन फॉलोअर हा त्या मुद्द्याच्या आधारे टिकून ठेवला का, आणि म्हणून त्यांना आता एक मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती मोठी पसंती मिळते किंवा त्यांचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आहे त्या परिस्थितीत त्यांच्या सोबतीला आपल्याला जागोजागी दिसत आहे. संजय,
हा नक्कीच याच्यामध्ये आणखीन दोन मुद्दे मी ऍड करतो. हा तर मुद्दा मी मान्य केला, आपणच सांगितलेला, त्याच्यामुळे त्याच्यावर मी चर्चा करत नाही. पण मनोज जरांगे पाटलांचा आता दोन आता एक सप्टेंबरला दोन वर्ष होतील त्या लाठीमाराला, त्यामुळं त्या दिवशीपासून मनोज जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीने त्याला आपण इंग्रजीमध्ये टेक ओव्हर म्हणतो किंवा ते काबीज करणं ज्याला म्हणतो, हे सगळं आंदोलन त्याच्यावर स्वार होणं आणि ते पुढे नेणं हे ज्याला म्हणतो ना, ते मनोज जरांगे पाटलांनी यशस्वीपणे करून दाखवलं. भलेही काही प्रवाद असतील की मनोज जरांगे पाटलांचा मागचा आता जन कमी होणार आहे, मनोज जरांगे पाटील आता आंदोलन त्यांचं पहिल्यासारखा प्रतिसाद मिळणार नाही वगैरे अशा चर्चा सातत्याने सुरू असतात. पण आरक्षणाचा मुद्दा येतो आणि मनोज जरांगे पाटलाचं नाव येतं त्यावेळेस आरक्षण हवे असलेले सगळेजण त्यांच्या पाठीशी उभे आहेत हे आज पुन्हा एकदा दिसून आलेलं आहे. ते आपल्याला ते जास्त प्रकाश जाणवेल.
काळातही ते जाणवेल असं आता मला वाटतं. कदाचित आपले अंदाज, आपण अंदाज बांधत असतो, त्यामुळे आता आजच्या घडीला तरी म्हणजे अत्यंत ज्याला म्हणताय प्रामाण्यवादी मराठा समाजातलं जे नेतृत्व आहे ते सुद्धा चार पावलं मागे जाऊन ते आपल्याला जो काही फेस मिळत नव्हता, चेहरा मिळत नव्हता, तो मनोज जरांगे पाटलाच्या रूपाने मिळालेला आहे. आणि त्यामुळं मराठा समाजाचे प्रश्न मांडण्यासाठी ते जातील तिथं, ते काही इनपुट घेत घेत असतील त्यांच्याकडनं तर मला माहित नाही, पण तसे इनपुट ते घेतात अशा सांगतात काही जण, पण ते घेतात की नाही मला माहित नाही. तर या सगळ्या आंदोलनाचं ते नेतृत्व करतायत आणि त्यामुळं साधारणपणे तुम्ही म्हणता तसं संतोष देशमुखांचं प्रकरण असेल किंवा सुरेश धसांचं जे प्रकरण आहे धनंजय मुंडेंच्या संदर्भातलं, सुरेश धसांना त्यांनी अतिशय माझ्यापेक्षा सुद्धा सुरेश धस चांगलं काम करू शकतात आणि जाहीरपणे सांगितलं होतं की सुरेश धसांना मी जीव लावला, पण ज्यावेळेस ते धनंजय मुंडेंना जाऊन भेटून आले आणि चंद्रशेखर बावनकुळेंनी ते जाहीर केलं, त्या दिवशीपासून मनोज जरांगे पाटलांनी सुरेश धस यांना बॅन केल्यासारखं केलं होतं. आणि त्याच जिल्ह्यामध्ये जेव्हा संतोष देशमुखांचं प्रकरण उद्भवलं, महादेव मुंडेचं प्रकरण उद्भवलं, त्यावेळेस मनोज जरांगे पाटलांनी जाऊन सांगितलं की हे मी मला असं करायचं नाही. विशेषतः आणखीन एक शेड याला आहे की तो या चर्चेमध्ये मला खूप महत्वाचा वाटतो. लक्ष्मण हाके आणि हे जेव्हा आंदोलनामध्ये येत होते तेव्हा त्यांनी महाराष्ट्रातील धनगर समाजाला अपील केलं मनोज जरांगे पाटलांनी की तुमचं आमचं काही भांडण नाही या मराठा समाजाचं आणि धनगर समाजाचं भांडण नाही, तुमचा मुद्दा वेगळा आहे, त्याचा आरक्षणाचा प्रश्न सुटला पाहिजे. त्यामुळं पॉलिटिकली जे काही सगळ्या घटना घडतायत, जसं मनोज जरांगे पाटलावर पण काही जण आरोप करतायत पॉलिटिकली, तसं लक्ष्मण हाकेंवर तर उघडपणे झालेलं नाही की तो कोण कोण त्यांना पाठीशी घालतंय, कोण त्यांना सांगतंय. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आता मनोज जरांगे पाटील जर आपण जर म्हटलं की समजा आता हा रस्त्यावरचा मनोज जरांगे पाटील हा आंदोलक आहे, तो रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे, मोर्चे काय आज एक सप दोन सप्टेंबर एक सप्टेंबरला जो दोन वर्षापूर्वी लाठीमार झाला, ते काही मनोज जरांगे पाटलांचं पहिलं आंदोलन नव्हतं ना, ते काय एका रात्रीत एका रात्रीत काही एका लाठीमारामुळे आलेले नेतृत्व नाही ते. त्याच्याही आधी त्यांनी मुंबईला पायी मोर्चे काढलेले आहेत. आता असं मीडियाला किंवा मुंबईच्या लोकांना ज्यांना माहिती त्यांना सांगा सांगायला पाहिजे की मनोज जरांगे पाटील मराठा लाठीमार होण्यापूर्वी पण दोनदा पायी पायी गेलेले मोर्चाला मंत्रालयासमोर. संभाजीनगरला पण त्या आंदोलन करत होते. आता ह्याच्या आधी त्यांनी अनेक गावामध्ये असंच साखळी उपोषण केलं, पंचेचाळीस पंचेचाळीस दिवस त्यांचे उपोषण चाललेले आहेत. त्यामुळं एखाद्या व्यक्तीविषयी बोलताना थोडंसं पूर्ण त्याचं आकलन करून घेणं. आज तुम्हाला वाटत असेल की ते शरद पवारांचे, उद्या तुम्हाला असं वाटेल की ते शरद पवारांचे नाही, कधी वाटतं ते एकनाथ शिंदेचे. मुळामध्ये त्यांची मागणी काय आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. मग ते एकनाथ शिंदेचे असतील, उद्या देवेंद्र फडणवीस फडणवीसाचे वाटतील लोकांना ते. मुद्दा असा आहे की आरक्षणाचा प्रश्न सुटला पाहिजे, ही त्यांच्या मागची जी गर्दी आहे ही त्यांना माहिती आहे की माझ्यावर आरोप होणं होत राहणार, मी कोणाचा तरी माणूस आहे असं प्रचार होत राहणार. हे सगळं त्यांनी हँडल केलं, त्याला हाताळलं आणि ते यशस्वीपणे आलेल्या दोनशे अडतीस आमदार आमदार बहुमताने आलेले सरकारसमोर ते तितकेच ताकदीने चाललेले, हे त्यांच्या आंदोलनाचं यश आहे. म्हणून
आता हा महाराष्ट्रामधला अत्यंत महत्त्वाचा मुद्दा गणेशोत्सवाच्या दिवसामध्ये जो जोरात चर्चेत आहे आणि राज्य सरकारसमोर खरंच एक मोठं संकट आहे की मनोज जरांगे यांना थांबवतो म्हटलं तर मराठे सरकारच्या विरोधामध्ये पेटून उठतील, तेही नको आहे. सर्वत्र शांतता हवी आणि मुंबईत मोठ्या प्रमाणात जर गर्दी उसळली, त्यांना प्रवेश दिला आझाद मैदानामध्ये एका मर्यादित संख्येच्या पलीकडे, तर लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन सुद्धा ही तयार निर्माण होऊ शकते. कायदा आणि परिस्थिती ही अत्यंत बिकट होऊ शकते. वाहतुकीचा मोठा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यामुळे वेगवेगळ्या भागामध्ये वाहनांची व्यवस्था सुद्धा राज्य सरकारनं केली आहे. पण मुळात मुंबईत येऊन सुद्धा मराठा आरक्षणाचा मुद्दा एका दिवसात काय दहा दिवसात सुद्धा सुटू शकत नाही, हे मनोज जरांगे यांना सुद्धा माहिती आहे. पण राज्य सरकार पुढे आणि खास करून मुख्यमंत्र्यांवर एक मोठा दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न या निमित्तानं होता आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अगोदर हा तापत राहणार आणि तो मनोज जरांगे यांनी अत्यंत आक्रमकपणे हातात घेतला. तो इतक्या लवकर आंदोलनानंतर सुद्धा शांत होणारा नाही. आणि मुळात हे आंदोलन केवळ मुंबईपर्यंत मर्यादित नाही, तर नव्या रणनीतीनुसार हे आंदोलन राज्या राज्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांपुढे, तिथल्या तिथल्या मोठ्या अधिकाऱ्यांपुढे करण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. त्यामुळे ह्या आंदोलनाचं लोण केवळ आणि केवळ हे आपल्याला जालन्याच्या अंतरवाली सराटीपासून तर जो मार्ग त्यांनी मोर्चाचा निवडला, आंदोलनाचा निवडला, थेट आझाद मैदानापर्यंतचा इतकाच नाही, किंवा टीव्ही माध्यमातून, डिजिटल माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून हे आंदोलन आणि मोर्चा आणि हा मुद्दा राज्यभरामध्ये लोकांपर्यंत पोहोचलेला आहे. पण तरी सुद्धा हे आंदोलन थेट राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी करण्याचं त्यांनी नव्या रणनीती रणनीतीनुसार ठरवलेलं आहे. पाहूया नेमकं काय होतं, काय काय घडामोडी घडतात, आपण लक्ष ठेवून राहू. आणि येत्या काही काळातल्या या महत्वाच्या घडामोडीवर आपण पुन्हा एकदा एकत्र भेटू, चर्चा करू, विश्लेषण करू. ते आपल्या हातात आहे आणि वेगवेगळ्या बाजू आपण लोकांसमोर पोहोचवण्याचा प्रयत्न करू. खूप धन्यवाद संजयजी, तुम्ही वेळ दिला या चर्चेत सहभागी होण्यासाठी आणि त्यामुळे मराठवाड्यातली नेमकी मराठा आरक्षणाची, मराठा समाजाची स्थिती काय आहे, वेगळा पॉइंट ऑफ व्ह्यू एका ज्येष्ठ पत्रकाराच्या नजरेतनं वाचकांसमोर म्हणजे दर्शकांसमोर, प्रेक्षकांसमोर हा पुढे येऊ शकला. खूप धन्यवाद. ही चर्चा तुम्हाला कशी वाटली? तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जा, तिथे आपली प्रतिक्रिया द्या. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात आपण प्रतिक्रिया दिल्या होत्या. उलट सुलट प्रतिक्रियांचं स्वागत आहे. आणि NavaRashtra डिजिटल हे आमचं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा अशी मी तुम्हाला नम्र विनंती करतो. या चॅनलचे नोटिफिकेशन तुम्हाला सातत्यानं मिळत राहावे यासाठी बेल आयकॉनवर जा आणि तिथे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर तुम्हाला सतत येत राहतील आणि तुम्ही NavaRashtra या आमच्या चॅनलशी स्वतःला जोडून घेऊ शकाल. खूप धन्यवाद, नमस्कार.
कुठं काही लांब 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 पळायला लांब म्हणतो. त्याच्या माझ्या नादी लागल्या तो जास्त मी सोपा नाही. मला सगळे निवेदन दिले, मला अख्खे बाकीचे सगळे म्हणते ते येणार आहे, फक्त देवेंद्र फडणवीस माहिती आपण काय रसायनी. त्यामुळे.